नवी मुंबईकरांचा निर्धार, आता येणार नवं सरकार. नवी मुंबईकरांचा निर्धार, आता येणार नवं सरकार. बंद होणार भ्रष्टाचार, बंद होणार भ्रष्टाचार. शिवसेनेचं नवं सरकार, आता येणार नवं सरकार. नवी मुंबईचं नवं सरकार. हुकुमशाहीच्या नको बाता, हुकुमशाहीच्या नको बाता. हवा कॉमन मॅनच नेता. बसेल चाप दादागिरीला, लिहूया विकास गाथा. एक संघ आम्ही लढणार, एक संघ आम्ही लढणार. शिवसेनेचं नवं सरकार, आता येणार नवं सरकार. नवी मुंबईचं नवं सरकार.
वाशीतील प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेनेचा दणदणीत प्रचार. किशोर पाटकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य शक्ती प्रदर्शन. Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाशी येथील प्रभाग क्रमांक 17 अ, ब, क, ड मध्ये शिवसेनेनं जोरदार प्रचाराची आघाडी घेतली आहे. शिवसेनेचे प्रमुख उमेदवार प्रभाग अ किशोर पाटकर यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण वाशी परिसरात भव्य प्रचार फेरी काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या प्रचार फेरीत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रभाग ब प्रणाली अविनाश लाड, प्रभाग क सोनवी अविनाश लाड आणि प्रभाग ड दिव्या वैभव गायकवाड हे सर्व उमेदवार मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व नागरिकांसह सहभागी झाले होते. ही प्रचार फेरी जुहू गाव, वाशी सेक्टर 9, वाशी सेक्टर 2, वाशी सेक्टर 6 या भागातून गल्लोगल्ली फिरली. यावेळी उमेदवारांनी वाशीतील शिवविष्णू मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करत जनतेशी थेट संवाद साधला. प्रत्येक परिसरात शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण आणि ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, फक्त जनतेच्या विकासासाठी हा संदेश घराघरात पोहोचवण्यात आला. या संपूर्ण प्रचारात किशोर पाटकर यांची नेतृत्व शैली विशेष लक्षवेधी ठरली. नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी ShivSena ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नसून वर्षानुवर्ष जनतेसाठी काम करणारी चळवळ असल्याचे ठामपणे सांगितले. आम्ही आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केले आणि पुढेही जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असेच काम करत राहू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रचार फेरीला हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
शिवसेनेच्या ताकदीचे दर्शन घडवत संपूर्ण वाशी परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. येत्या 15 तारखेला शिवसेनेला मतदान करून विकासाच्या कामांना बळ द्यावे, असे आवाहन उमेदवारांनी यावेळी केले. सदैव जनतेसाठी, कायमच जनतेसोबत हा शिवसेनेचा विश्वास या प्रचारातून पुन्हा एकदा ठळकपणे अधोरेखित झाला असून वाशीतील प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेनेचा प्रचार निर्णायक टप्प्यावर पोहोचल्याचे चित्र दिसून येत आहे.
आमच्या इथले जे लोक आहेत ते खूप दिवसापासून रोज विचारतात, रॅली कधी निघणार, रॅली कधी निघणार. त्यांचं एवढं प्रेम आहे माझ्यावर, दिव्याताईवर, प्रणालीताईवर. आमची बच्ची उभी आहे तिथे सोनवी. आम्हाला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सर्व शिवसैनिक जमलेले आहेत. त्यांना माहीत आहे का हे पॅनल निवडून आलं तर आपल्या घरांचा प्रश्न ऑलरेडी सुटलेला आहे, पण जे बाकीचे 4-5 कंपाऊंड आहे त्यांचाही प्रश्न सुटेल. पण तिकडे खूप मोठं संकट आलेलं आहे. प्रणालीताई आणि सोनवीताईच्या इथे जो सुरेश शिंदे नावाचा गृहस्थ आहे त्यांनी एवढे RTI टाकून टाकून सर्व कंपाऊंड रखडवलेले आहेत आणि ते जाऊन घरोघरी खोटं सांगत आहेत का एक मत किशोरनी त्याला द्यायला सांगितलं ना, तिने आम्हाला द्यायला. मी तुमच्यामार्फत आवाहन करतो, असं काहीच नाही, उलट माझ्यापेक्षा जास्त मतं येणार द्या. ती माझी लहान मुलगी उभी आहे, तिला जास्ती मतं पडलीच पाहिजे. या खोटारड्या लोकांचं काही ऐकायचं नाही कोणी आणि आपल्या घरांसाठी सर्वांनी धनुष्यबाणावर शिक्का मारायचा आहे. ते बघा किती ॲक्टिव्ह आहे, त्यांना माहीत आहे आपल्या घरांचा प्रश्न किशोर पाटकर निवडून आला तर लवकर सुटणार आणि मला ताकद दिव्याताई, प्रणालीताई या सर्वांची मिळते आहे आणि ह्या गोष्टीमुळेच ही लोकं आलेली आहेत. आता महायुती तर झाली नाही आहे, तर आमचा प्रयत्न आहे दिघे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा. आम्ही पूर्ण प्रयत्न करू काय दिघे साहेबांचं स्वप्न पूर्ण होऊन शिवसेनेचा महापौर बसेल.
प्रश्नच नाही, ही कामाची आमच्या पोचपावती आहे. तुम्ही बघितलं असेल की हे खरे शिवसैनिक आहेत आणि हे खरे मतदार आहेत. असं नाही आहे की भाड्याने आणलेले आहेत. त्याच्यावरून तुम्हाला समजतंय की खरोखर जी काम करणारी व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर जनता असते आणि आज तुम्हाला तुमच्या समोर हे सगळं दिसतंय. प्रश्नच नाही, कारण का माझं म्हणणं हेच आहे की 2020मध्ये आमचं टर्म संपलं होतं, आम्ही सिटिंग नगरसेवक सगळे होतो. पण मग जे आता इच्छुक आहेत ते आता खोड्या काढतात किंवा काय काय बोलतात, इकडून तिकडे जातात, रील्स बनवतात, काय काय खोटं खोटं लोकांना दाखवतात.
रील बनवतात, रील स्टार,
तर 2020मध्ये जेव्हा आमचा टर्म संपला होता, आम्ही सातत्याने कोविडमध्ये हे कुठे होती तेव्हा हे जी जनता आहे त्यांच्याबद्दल त्यांना काय वाटत नव्हतं का? 2020 ते 2026 आता इलेक्शन होते, 5.5 वर्ष झाले, ॲडमिनिस्ट्रेटर होते. तेव्हा हे जे आता उमेदवार आहेत जे मार्केटमध्ये फिरतायत आणि मतं मागतायत, तर त्यांना जनता प्रश्न विचारते की तुम्ही त्यावेळेला तुम्हाला उभं राहायचं होतं तर तुम्ही कुठे होतात, तुम्ही तेव्हा जनतेची सेवा का केली नाही?
रील स्टार.
मग जनता ही समजदार आहे आणि जनता खरोखर जी काम करणारे व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबरच जनता असते. आणि आज ते तुम्ही इकडे बघता काय आहे ते सिनेरिओ.
मी खूप खूप ग्रेटफुल आहे की मला ही म्हणजे ही रिस्पॉन्सिबिलिटी इतक्या लवकर मिळाली आहे, ही ऑपॉर्च्युनिटी इतक्या लवकर मिळाली आहे. किशोरजी जे आमचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी माझ्यामध्ये एवढा विश्वास दाखवला आहे आणि मला ही जबाबदारी दिली आहे, माझ्यामध्ये तो कॉन्फिडन्स दाखवला आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे पक्षाचे पण आणि त्यांचेही. तर आम्ही त्यातले नाही आहेत की आम्ही पहिल्यांदा त्यांच्या घरी गेलो असेल. आम्ही कित्येक वर्ष, माझे वडील 25 वर्ष इकडचे नगरसेवक राहिले आहेत, उपमहापौरही राहिले आहेत. आम्ही लोकांच्या घरोघरी जायचं हे आमच्यासाठी काहीच नवीन नाही आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलो आहे, त्यांचं काही असेल तेव्हा आम्ही सातत्याने हे करत आलो आहे. तर आमच्यासाठी हे काहीच नवीन नाही आहे. त्यांना आमचे चेहरे माहिती आहे, आम्हाला त्यांचे चेहरे माहिती आहेत. तर हो, आम्हाला खूप प्रेम मिळत आहे.
आपकी आवाज, आपकी खबर. जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।